मिळकत कराच्या थकबाकीमुळे महापालिकेच्या विशेष पथकानं तानाबाना शोरूमला सील ठोकलं, तर अन्य 10 मिळकतींचं नळ कनेक्शन कट करण्यात आलं आहे.
मिळकत कर थकबाकीपोटी महापालिकेच्या पथकाकडून पाचाभेट येथील तानाबाना शोरूमला सील ठोकण्यात आलं. महापालिका मिळकत कर विभागाच्या विविध पथकांकडून विविध मिळकतींवरील 10 नळ तोडण्यात आले. दिवसभरात 20,36,534 रुपये विविध पथकांकडून कर वसुली करण्यात आली. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकाच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम गेल्या 8 दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान 9व्या दिवशी सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांनी कारवाई केली. यामध्ये सोलापूर शहरातील पाचावड येथील तानाबाना शोरूम सील करण्यात आलं. शनिवारी एकूण भरणा 20,36,534 रुपये झाला आहे, तर 10 मिळकतीवरील पाणीपुरवठा बंद करण्यात आला.